अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. म्हणतात की हे ऐकल्याने कितीही खराब नशीब असलं तरी ते उजळून निघतं. आज आपण तुमच्यासाठी एक खास उपयुक्त आणि चमत्कारिक व्हिडिओ घेऊन आलो आहोत, म्हणून हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर पहा. या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदेव दत्ताच्या पावनचरणी माझी प्रार्थना, तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर सदैव गुरुदत्तांची कृपा राहो. तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होवोत. निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी आणि समाधान तुम्हाला लाभो. आज आपण श्री गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय चौथा पाहणार आहोत. हा अध्याय म्हणजे श्री दत्तात्रेयांच्या जन्मकथेचं वर्णन. थोर संत, योगीजन आणि सिद्ध पुरुष असं सांगतात की या अध्यायाचं नुसतं श्रवण किंवा वाचन जरी केलं तरी आयुष्यात रहस्यमय बदल घडतात आणि दत्तगुरूंची कृपा प्राप्त होते. चला तर मग पूर्ण श्रद्धेने या अध्यायाला सुरुवात करूया. सृष्टीच्या उत्पत्तीनंतर अत्री ऋषी आणि त्यांच्या पतिव्रता पत्नी अनसुया यांनी केलेल्या महान तपश्चर्येमुळे त्रिदेव ब्रह्म, विष्णू, महेश त्यांची परीक्षा घेण्यासाठी भिक्षक रूपाने त्यांच्या आश्रमात आले. अनसुयेच्या पतिव्रतेच्या सामर्थ्यामुळे त्रिदेव लहान बालक झाले आणि तिने त्यांना मातेसारखं प्रेम दिलं. नंतर त्या त्रिदेवांनी वरदान दिलं आणि तिच्या घरी जन्माला आले चंद्र, दुर्वास आणि दत्तात्रय. यामध्ये दत्तात्रय हे विष्णूचा अवतार असून त्यांच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे दिव्य अंश एकत्र झाले. म्हणूनच श्री दत्तात्रय हे गुरुपरंपरेचे मूळ पीठ मानले जातात.
श्रीपादष्टक. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वेदान्तवेद्यो वरयोगिरूपं जगत्प्रकाशं सुरलोकपूज्यम् इष्टार्थसिद्धिं करुणाकरेशं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधैकसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रगदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. भूलोकसारं भुवनैकनाथं नाथादिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामं गुणभूषणाढ्यं तेजोमुनिश्रेष्ठमुनिवरेण्यं समस्तदुःखानि भयानि शान्तं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
कृष्णासुतीरे वसति प्रसिद्धं श्रीपाद श्रीवल्लभयोगी मूर्तिं सर्वे जनश्चिन्तितकल्पवृक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मंत्राब्धिराजं युतिराजपुण्यं त्रैलोक्यनाथं जनसेव्यनाथम् आनन्दचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मंत्रानुगम्यं महानिर्वितेजं महत्प्रकाशं महशान्तमूर्तिं त्रैलोक्यचित्तम् अखिलात्मतेजसं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. इति श्रीपाद श्री अष्टक सुसंपूर्णम्.
कथा आपल्याला आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश अधिकाधिक भक्तांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दत्तगुरूच्या कृपेचा लाभ मिळेल. श्री गुरुदेव दत्त.